आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एकुरका रोड येथे सोपानराव कांबळे एकुरकेकर आचार्य विनोबा भावेचे अध्यक्ष यांचे चौथे पुण्यस्मरण सकाळी दहा वाजता सर्व धर्माच्या नागरिकांच्या वतीने करण्यात आले. यावेळी बहुजन विकास अभियाना प्रमुख संजय कुमार, महिला आघाडी प्रमुख ज्योती एकुरकेकर, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, दत्तात्रय कांबळे, अंबादास पाटील, पप्पू शेवाळे, संजय घटकर, गंगाधर शेवाळे, मुरलीधर पेरके, श्याम कांबळे, रोहिदास कांबळे, धनाजी कंजे, रोहिदास कांबळे आदी उपस्थित होते.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु.
आज या ठिकाणी एकुरका येथे व्यंकट कांबळे, दत्तात्रय कांबळे, मधुकर कांबळे यांचे मोठे बंधू आचार्य विनोबा भावेचे अध्यक्ष याचा चौथा पुण्यस्मरण सर्वांच्या साक्षीने अंबादास पाटील असतील, मनोहर कंजे असतील, संजय राठोड, लक्ष्मण आडे, मानसिंग पवार, निवृत्ती कांबळे सर्वांच्या साक्षीने आम्ही या ठिकाणी आज सर्व धर्माच्या वतीने या ठिकाणी पुण्यस्मरणाचा कार्यक्रम ठेवला आहे. त्यांना कोटी कोटी अभिवादन करायला या ठिकाणी जमलो आहोत. जय हिंद.